विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Arohi Education या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये असे काही प्रश्न विचारले जातात की तो प्रश्न सोपा असतो, परंतु त्याचं कॅल्क्युलेशन करायला तुम्हाला वेळ लागतो. तर आज आपण एकदम ट्रिकने हा असे प्रश्न सोडवायचे आपण पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी एक प्रश्न लिहिलेला आहे, एक ते दहा या अंकाची बेरीज किती. मुलं काय करतात, एक ते दहा या अंक लिहितात आणि त्याची बेरीज करीत बसतात. परंतु तुम्हाला एक शॉर्टकट आणि एक सोप्या ट्रिकने मी तुम्हाला हे सोडून दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही एक सेकंदात बघितलं की एका क्षणाला या प्रश्नाचं उत्तर सहज देऊ शकता, याची गॅरंटी या मी आत्ता व्हिडिओमध्ये देत आहे. चला बघूया. ट्रिक अशी आहे की सगळ्यात सोपं म्हणजे पहिला अंक आणि शेवटचा अंक. पहिला अंक एक, शेवटचा अंक दहा, यांची करायची बेरीज. यांची काय करायची बेरीज. बेरीज किती आली? अकरा. आणि या आलेल्या बेरजेला आलेल्या बेरजेला दहानी गुणायचं. बघा, दहानी गुणायचं, किती आलं? एकशे दहा. आलेल्या या उत्तराला दोनने भागायचं, म्हणजे त्याचं निम्म करायचं. दोनने भागायचं म्हणजे त्याचं निम्म किती झालं? पंचावन्न. तर या एक ते दहा अंकाची बेरीज पंचावन्न आहे. बघा काय केले आपण, पहिला अंक व शेवटचा अंक याची बेरीज केलेली आहे. केलेल्या बेरजेला शेवटी दहा निगुणलं, म्हणजे का दहा निगुणलं, का दहा निगुणलं की कारण की ते टोटल दहा अंक आहेत, टोटल दहा अंक आहेत म्हणून दहा निगुणलं. एक ते दहा, दहा अंक आहेत, जेवढे अंक आहेत तेवढे निगुणायचे आणि आलेल्या उत्तराला दोन्ही भागायचे. तुम्ही आता पाहिलेलं आहे अशा प्रकारे पहिला अंक आणि शेवटचा अंक यांची बेरीज करायची. आलेल्या बेरजेला जेवढे अंक आहेत तेवढ्या अंकांनी गुणायचे आणि त्याचं अर्ध करायचे. ही आपली याची बेरीज असते. याला सूत्राच्या स्वरूपात मांडायचं म्हटलं तर बघा, पहिला अंक पहिला अंक अंक अ लिहितो अधिक शेवटचा चा अंक शेवटचा अंक कंस बंद आणि त्याला यन, यन म्हणजे जेवढे अंक आहेत तेवढे, याचं काय करायचंय, अर्ध करायचंय. या प्रकारचं सूत्र तुम्हाला सांगितलं जातं. मी अशा प्रकारे सांगितलंय, पण तुम्हाला सूत्र लक्षात राहत असेल तर लक्षात तुम्ही सूत्र ठेवू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही काय केलं, ह्या सूत्रामध्ये काय केलंय तुम्ही, या सूत्रामध्ये तुम्ही दिलेल्या अंकाची सरासरीच काढलेली असते आणि त्या सरासरीला त्या सरासरीला तुम्ही जेवढे अंक आहेत तेवढ्यांनी गुणलेलं असतंय, म्हणजे तुमची बेरीज येते. सरासरी काढण्याचं सूत्र असं आहे, पहिला अंक अधिक शेवटचा अंक भागिले दोन, ही सरासरी येते. म्हणजे एक ते दहा या अंकाची सरासरी येत असते पाच पॉईंट पाच. बघा पाच पॉईंट पाच, त्याला दहाने गुणलं तर उत्तर किती येतं, त्याला दहाने गुणलं तर उत्तर येतं पंचावन्न. एक ते दहा अंक. आता मी तुम्हाला अंक लिहून दाखवतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, हे एक सलग अंक आहेत. हे अंक एक सलग आहेत. तर बघा वरचे अंक निम्मे निम्मे करून टाका, खालचे निम्मे वरचे निम्मे, खालचे वेगळे वरचे वेगळे. एक दोन तीन चार पाच हे खाली गेले, एक दोन तीन चार पाच हे वरी गेले. म्हणजे याचा सेंटर निघतोय का? नाही, याचा बरोबर सेंटरला एकही अंक नाहीये. मग काय करायचं, ह्या पाचच्या आणि ह्या सहाच्या मधला अंक कोणता असेल, पाच पॉईंट पाच. ही झाली याची सरासरी. काय आली सरासरी? काय आली सरासरी? सरासरी माहिती आहे तुम्हाला? नसेल माहीत तर आमच्यासोबत तुम्ही जॉईन करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की मी पुढच्या भागामध्ये सरासरीचा व्हिडिओ घेऊन येईन. बघा ही आहे सरासरी. बघा सरासरीला काय केलेलं आहे आपण, टोटल अंक किती दहा, मग दहानी गुणलेलं आहे, आलं उत्तर पंचावन्न. तुम्हाला या सूत्राने तुम्ही या अंकांची बेरीज करू शकता किंवा असं करू शकता, हे दोन्ही एकच आहे. परंतु तुम्हाला जर हे सेंटर काढता आलाय, कोणत्याही संख्येचा मध्य काढता आला, वरी अर्धे अंक सोडा, खाली अर्धे अंक सोडा, एखादा पर्टिक्युलर अंक आला तर ती त्याची सरासरी असते आणि त्या सरासरीला एकूण अंकाने गुणा, तुम्हाला बेरीज येईल. आधी सरासरी शिकू शकता तर तुम्हाला खूप सोपे जाईल, सूत्राची सुद्धा कधी कधी गरज लागायची नाही. आलं लक्षात? चला आता मी तुम्हाला एक पुढचं उदाहरण घेतो. तुम्ही म्हणता एक पासूनच अंक दिलाय सर त्याच्यामुळे आले असेल, तसे काहीही नाही. चला मी पुढचं दोन्ही पद्धतीने घेतो, सूत्राने पण घेतो आणि या टाईपने घेतो. बघा सूत्र लिहून ठेवतो, तुम्हाला पाठ झालं पाहिजे. पहिला अंक अधिक शेवटचा अंक, पहिला अंक अधिक शेवटचा अंक गुणिले गुणिले किती, यन भागिले दोन, हे सूत्र आहे. आता मी अंक बदलतो वरची, या ठिकाणी लिहितो अकरा लिहितो आणि या ठिकाणी काय लिहितो एकोणीस लिहितो. आता बघा गंमत सांगायची मला, अकरा ते वीस मी लिहिलं नाही, मी लिहिले अकरा ते एकोणीस. का लिहिलं असेल ते तुम्हाला पुढे समजेल. बघा सूत्र आहे, चला पहिला अंक अकरा, शेवटचा अंक एकोणीस, यांची बेरीज आणि बेरजेला एन म्हणजे टोटल अंक, टोटल अंक किती नऊ, म्हणून नऊ लिहा, छेदाला दोन लिहा. बघा या दोन्हीची बेरीज किती येते, याची दोन्हीची बेरीज तीस येते. तीस गुणिले हा नऊ छेद दोन. बघा बे एक बे, बे एक बे, बे पंचे दहा, पंधरा आलं. पंधरा गुणिले नऊ, पंधरा गुणिले नऊ, पंधराचा पाडा नऊ पर्यंत एकशे पस्तीस बेरीज यायला लागली, एकशे पस्तीस बेरीज यायला लागली. शंभर टक्के उत्तर बरोबर आहे, चेक करून पाहू शकतात. काय केलंय, पहिला अंक अधिक शेवटचा अंक भागिले दोन आणि नंतर नऊ निगुणलं तरी चालतं आणि आधी नऊ निगुणलं तरी चालतं, पण अगोदर इथं गुणल्यासारखं ठेवा, कारण की इथं जर समजा तुमची बेरीज एकोण म्हणजे ऑड आली असते की बाबा जी एकोणतीस आली असते तर शक्यतो इथं कोणता अंक असतो भाग जाण्याजोगा, तिथं दहा तरी असेल किंवा असं काहीतरी होतं, त्याच्यामुळे भाग जायला सोपं जावं म्हणून तुम्ही इथं लिहू शकता. आता तुम्हाला मी अंकाच्या स्वरूपात समजून सांगतो. अंकाच्या स्वरूपात बघा, ए अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस एवढेच अंक आहेत. तर काय करायचे आता, वर काय सोडायचे तर खाली काय सोडायचे, वर काय सोडायचे आणि खाली काय सोडायचे. बघा एक गेला, एक गेला, एक हे गेला, हे गेला, दोन वरी गेले, तीन गेले वरी, खाली पण तीन गेले, चार गेले वरी, खाली पण चार गेले. म्हणजे आपली सरासरी आलेली ही आहे सरासरी, सेंटरचा अंक म्हणजे सरासरी. सरासरी आली, सरासरी आली, सरासरी आली पंधरा. आणि या सरासरीला किती गुणायचं, या सतर सरासरीला टोटल अंकांनी गुणायचं. टोटल अंक आहेत नऊ, पंधरा गुणिले नऊ येतं एकशे पस्तीस येतं. आलं का लक्षात? म्हणजे जर तुम्हाला सरासरी आली तर तुम्हाला हे बाकीचं कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, अशा प्रकारे सरासरी तुम्हाला समजली. तर आता या ठिकाणी बघा बरं, पंधरा गुणिले नऊ केलं, इथं काय आलं तर पंधरा गुणिले नऊ चालतं शेवटी. म्हणजे काय, हे जे बाकीचं आहे ते सरासरी काढायचं सूत्र आहे. कोणतं, पहिला अंक अधिक शेवटचा अंक भागिले दोन, हे सरासरीचं सूत्र आहे. आणि आलेल्या सरासरीला टोटल अंकांनी गुणायचं असं लक्षात ठेवायचं. म्हणजे काय होतं, तुम्हाला एक तर सरासरी शिकलात तुम्ही आणि अंकाची बेरीज करायला पण शिकलात. आलं लक्षात? चला आणखीन एक उदाहरण घेऊन पाहूया. चला आता आपण काय करू, मधले आदले कशी पण सरासरी घेऊ, पण सलग येणाऱ्या अंकासाठी हे लागू आहे, सलग येणाऱ्या अंकांसाठी हे लागू आहे. आलं लक्षात? बघा पाहून घ्या. सलग म्हणजे असं बी अंक जमतात की बा जे एक टप्प्याटप्प्याने येतात, म्हणजे सम अंक दोन चार सहा, हां आलं लक्षात? त्यांची सरासरी काढू शकतात तुम्ही, त्यांचा बी मीन वेगळा येतो. पहिला अंक अधिक शेवटचा अंक भागिले दोन, ती सरासरीच येणार. परंतु आलेल्या सरासरीला ज्यावेळेस तुम्ही गुणणार आहेत त्यावेळेस टोटल अंकांची संख्या कशी असणार आहे? कमी असणार आहे, निम्मे अंक येते ना ऑटोमॅटिक. चल ते पण एक उदाहरण पाहूया आपण, पण त्याच्या अगोदर एक छोटं गुण गणित घ्या. या ठिकाणी आता मी तेहतीस घेत आहे आणि या ठिकाणी किती घेतो मी? या ठिकाणी अडोतीस घेतो. बघा तेहतीस आणि अडोतीस या अंकांची बेरीज किती? तेहतीस आणि अडोतीस, तेहतीस ते अडोतीस. बघा असा प्रश्न येऊ शकतो, तेहतीस आणि अडोतीस या अंकाची बेरीज किती, आणि तुमची जमलिंग होऊ शकते. पण या ठिकाणी तेहतीस ते अडोतीस म्हणजे मधले सुद्धा अंक या ठिकाणी आपल्याला बेरजेमध्ये घ्यायचे. बघा पहिला अंक तेहतीस, सूत्रानुसार तेहतीस अधिक शेवटचा अंक अडोतीस, त्याला भागिले दोन. हा यन तुम्हाला घ्यायचा असला तर घ्या आत्ता, नाही तर नंतर घ्या. बघा मी लगेच घेऊन टाकतो तेहतीस आणि अडोतीस, तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस, सहा अंक होत आहेत, सहा अंक होत आहेत. आलं लक्षात? सहा अंक होत आहेत. अडोतीस मधून तेहतीस वजा केलं तरी चालतं, परंतु ज्यावेळेस तुम्ही तेहतीस वजा करता तेव्हा खुद्द तेहतीस सुद्धा गायब होतो. तो तेहतीस आपल्याला गायब होऊन द्यायचा नाहीये, म्हणून आपल्याला इथं सहा अंक झाले. बघा मी म्हणलं होतं त्यावेळेस सारखं या ठिकाणी भागाकार द्यायला सोपं जाते. बघा या ठिकाणी आठ आणि तीन अकरा, हातचाला एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात, इथं एकाहत्तर आलं, इथं छेदाला दोन तसं तसं ठेवा आणि इथं सहा. आता लागली का नाही गरज सहाची? बघा बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजे किती झाला गुणाकार? तीन एक तीन, सात त्रिक एकवीस, म्हणजे दोनशे तेरा या कशा काय आलेला आहे या इतक्या अंकांचा बेरीज आली. ह्या तेहतीस ते अडोतीस या अंकाची बेरीज किती आली? दोनशे तेरा, दोनशे तेरा. बघा सरासरीमध्ये या, सरासरीमध्ये या, तेच असतं सरासरी याची किती येणार तेच असतं. याची सरासरी इथं भागला असतं तर सरासरी आली असती. बघा तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस, खालचे तीन गेले, वरचे तीन गेले, सरासरी ह्या दोन्हीच्या मध्ये घ्यावं लागेल, म्हणजे किती घ्यावं लागेल? पस्तीस पॉईंट पाच. आणि या पस्तीस पॉईंट पाचला या पस्तीस पॉईंट पाचला टोटल अंक किती? सहा, त्यांनी गुणलं तर एवढंच उत्तर येतं, एवढंच उत्तर येतं. आलं लक्षात? समजतंय? चला पुढचं उदाहरण घेऊया. छोटं घेऊ का जरा? छोटे अंक घेतो मी तुमच्या लवकर आणखीन समजन. आता सूत्राची गरज नाही, मी पुसून टाकलं, सूत्राची गरज आता नाहीये तुम्हाला, कारण की आता तुमच्या लक्षात बसलंय सूत्र. चला आपल्याला काय करायचंय, एकवीस एकवीस ते तीस या अंकाची बेरीज परीक्षेमध्ये सारखं विचारतात, या अंकांची बेरीज परीक्षेमध्ये विचारतात. चला तर पहिला अंक घ्या एकवीस, शेवटचा अंक तीस, यांची काय करायची बेरीज आणि त्याला दोन्ही भागायचंय, आणि टोटल अंक किती? दहा आहेत, त्यांनी गुणायचे.
पहिला अंक अधिक शेवटचा अंक भागिले दोन गुणिले टोटल अंक. बघा या ठिकाणी याची बेरीज कशी येणार आहे ते पहा. याची बेरीज येणार इथं एक आलं, तीन आणि दोन पाच आलं, एक्कावन्न आलं, छेद दोन गुणिले दहा, बे एक बे, बे पंचे दहा, पाच निगुणा पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. तरी म्हणलं काय त्याचं पाचा पाचा पंचवीस. जमलं, समजलं? तर आता नवीन नवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी आता एक उदाहरण देत आहे, ते उदाहरण मात्र तुम्ही सोडवायचे. एकतीस ते चाळीस या अंकाची बेरीज किती हा प्रश्न आहे तुमच्यासाठी. त्याचं उत्तर तुम्ही वहीवर काढायचंय आणि कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर कमेंट करायचंय. धन्यवाद.